नमस्कार, मी शुभदा गोडबोले. आज ऐकूया अंतराळवीर सुनीता विल्यमबद्दल. ISS international space स्टेशनवर सगळ्यात जास्त काळ म्हणजे 322 दिवस राहिलेली व सगळ्यात जास्त 50 तास 40 मिनिटे स्पेसवॉक घेतलेली सुनीता विल्यम. सुनीताचा जन्म 19 सप्टेंबर 1965ला युक्लिड, ओहायो, अमेरिकेत झाला. तिचे वडील दीपक पांड्या हे भारतातील गुजरातमधील तर आई स्लोव्हानिया युरोपमधील. तीन भावंडात सुनीता सगळ्यात लहान. तिला नेव्हीमध्ये डायव्हर व्हायचे होते, पण तिथे प्रवेश मिळू शकला नाही. मग ती नेव्हल हेलिकॉप्टर पायलट झाली. 1998मध्ये नासाद्वारे तिची अंतराळवीर म्हणून निवड झाली. तिचा पहिला अंतराळ प्रवास 2006मध्ये झाला. तेव्हा ती 195 दिवस अंतराळात होती. सुनीता विल्यम्स यांची फ्लाईट इंजिनियर म्हणून त्यावेळी काम केले. या मोहिमेत 4 वेळा तिला मेंटेनन्सच्या कामासाठी स्टेशनच्या बाहेर येऊन म्हणजे स्पेस वॉक घेत काम करावं लागलं होतं. या कामासाठी ती एकूण 29 तास आणि 17 मिनिटे अंतराळात स्टेशनच्या बाहेर होती. सुनीता जुलै 2012मध्ये दुसऱ्यांदा या स्टेशनवर गेली. सुमारे 127 दिवस अंतराळात राहिल्यानंतर ती पृथ्वीवर परतली. यावेळी तिने स्पेस सेंटर कमांडर म्हणून काम बघितले. ती स्टेशनवर गेली तेव्हा पृथ्वीवर 12 जुलै 2012ला लंडन येथे ऑलिम्पिक सुरू झाल्या. त्याच्याशी साधर्म्य साधून सुनीताने स्पेसमध्ये ट्रेडमिल, एक स्थिर सायकल आणि वेटलिफ्टिंग मशीन वापरून अवकाशात 1 तास 48 मिनिटं आणि 33 सेकंद ट्रायथेलॉन केले. या मोहिमेत तिने स्पेस स्टेशनच्या सोलर पॅनलमध्ये झालेला बिघाड दुरुस्त करण्यासाठी आणि स्टेशनवर होणाऱ्या अमोनिया गळतीची दुरुस्ती करण्यासाठी 3दा स्पेसवॉक केले. स्पेस शटलचा मेंटेनन्स करणे आणि प्रयोग करणे हे सुनीताचे मुख्यतः काम असते. इंटरनॅशनल स्पेस स्टेशन 1998मध्ये रशिया व अमेरिका यांनी बांधायला सुरुवात केली. समुद्रसपाटीपासून हे स्टेशन अंदाजे 400 किलोमीटर अंतरावर आहे. नोव्हेंबर 2000पासून अंतराळवीर तिथे जाऊन काही काळासाठी राहून प्रयोग करू लागले. म्हणजे आता या स्टेशनला अंतराळात 24 वर्ष होत आहेत. हे स्टेशन दर 90 मिनिटांनी पृथ्वीला प्रदक्षिणा घालते. म्हणजे दररोज 16 प्रदक्षिणा पृथ्वीला घालते. म्हणजेच एका दिवसात पृथ्वीपासून चंद्र आणि परत पृथ्वी एवढे अंतर पार करते. पृथ्वीपासून या स्टेशनवर पोहोचायला कमीत कमी 4 तास लागतात. सुनीता विल्यम्स सध्या या स्टेशनमध्ये आहे. त्यांच्या बोईंग स्टारशिप या यानात काही बिघाड झाल्यामुळे ती परत येण्यासाठी फेब्रुवारी 2025 उजाडेल. धन्यवाद.